Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खटाव तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्या, सरसकट कर्जमाफीसाठी स्वाभिमानीचा आंदोलनाचा इशारा. गेल्या 15 दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे खटाव तालुका वडूज परिसरातील शेतकरी बांधवांचं प्रचंड नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी उभी पिकं पाण्याखाली गेली असून शेतजमिनी खरडून वाहून गेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कष्टावर पाणी फिरलं आहे आणि आर्थिक कोंडी गंभीर झाली आहे. प्रशासनानं याबाबत जागरूक राहून तत्परतेनं पंचनामे करावेत आणि तातडीनं निधी वितरित करावा, या मागणीचं निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं तहसीलदार बाई माने यांना दिलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतला. प्रशासनानंही हा प्रश्न गंभीरतेनं पंचनामे करावेत. सरकारनंही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेली परिस्थिती विदारक असल्यामुळे तातडीनं पुढील मागण्या मान्य कराव्यात, असा ठाम पवित्रा यावेळी स्वाभिमानींनी घेतलाय. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर करावी, सरसकट पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई जाहीर करावी, प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी किमान 50,000 रुपये रोख मदत द्यावी, पंचनामा करताना भविष्यात बाधित होणारी पिके मका, आलं इत्यादी लक्षात घेऊन योग्य ती नोंद करावी. पाऊस उघडल्यानंतर या पिकाचं नुकसान दिसणार आहे, त्यामुळे संभाव्य नुकसान गृहीत धरून पंचनामे करण्यात यावेत, नाहीतर शेतकऱ्यांना अन्याय सहन करावा लागेल. कालबद्ध कार्यक्रम तयार करून जमिनी खरवडलेल्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज द्यावे. शासनानं तातडीनं निर्णय न घेतल्यास शेतकऱ्यांसोबत एकत्र येऊन तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. यावेळी राज्य प्रवक्ते अनिल पवार, प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव, खटाव मान संपर्क प्रमुख शरद शेठ खाडे, तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे, वडूज शहर अध्यक्ष महेंद्र गोडसे, उपाध्यक्ष संतोष पंडित, विजय देवकर, पांडुरंग सूर्यवंशी, विजय माने, सामाजिक कार्यकर्ते जयवंत खराडे, युवा नेते अनिल कचरे, विकास गोडसे, अमोल मोरे, तानाजी पवार, रामभाऊ इंगळे, सतीश देशमुख यांच्यासह विविध गावचे प्रमुख पदाधिकारी आणि संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मेमध्ये जे नुकसान बाधित झालेले होते त्यांना मदत मिळायची प्रोसेस चालू असेल किंवा मिळालेली असेल, पुन्हा त्या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने काही उभं केलं स्ट्रक्चर आणि पुन्हा या पावसाने त्यांचं खराब झालेलं.
आता जो विषय आहे नाही, कसं आता
आणि आपले शक्ती दाखवल्याशिवाय हे सरकारला आपण नमू शकणार नाही. रस्त्यावर ठाई ठाई हिंडतात गोगलगाई, जग तुडवी त्यांना पायी, परी नागविषारी फणा काढून डौलाने जायाचा हा न्याय असे जगताचा.
अधिकारी, तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी मिळून एक ठाम निश्चय केला आहे. आज जरी आम्ही सविनय पद्धतीनं या तहसीलदारांना निवेदन दिलं आणि आमच्या रास्त मागण्या अतिशय शांततेनं मांडल्या असल्या तरी तात्काळ जर शेतकऱ्याला तालुक्यातील मदत नाही मिळाली तर मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा हा मावळा घरामध्ये शांत बसणार नाही. रस्त्यावर उतरून आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यासाठी प्रशासनानं भाग पाडू नये. शेतकरी एकजुटीचा, एकच गट्टे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. अरे कोण म्हणतोय देत नाही? अनिल भाऊ, तुम आगे बढ़ो.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.